तर नमस्कार मंडळी, Mr_Malvani म्हणजे तुमचं ललित परब आपल्या चॅनलमध्ये तुमचा मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आज आम्ही जातलो वेंगुर्ल्यात देवी दर्शन घेण्यासाठी आणि माझ्या वांगडा असा तेजस. तर तेजसच्या स्वप्नपरीणच आम्ही वेंगुर्ल्यात जाऊचे असो. तर व्हिडिओत तुमका नक्की मजा येतली, शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, एकदाचे आम्ही इलो वेंगुर्ल्यात. तर देवी दर्शन घेऊच्या आधी आम्ही जातलो आता पाटकर हायस्कूलात, कारण आज असा सरस्वती पूजन. तर तेच म्हणायला लागलो की आपण जाऊया पाटकर हायस्कूलात जाऊया आणि सरस्वती बघून येऊया. तर आम्ही इलो पाटकर हायस्कूलात. तर मित्रांनो, शाळेत येऊची मजाच काय वेगळी असता, कारण कसं माहिती आहे, लहानपणीचे जे आठवणी असतात ना ते शाळेत इल्यावर तुमका फक्त कळतले. त्याच्यामुळे शाळेची मजा ही शाळेतच येता. त्याच्यामुळे आता आम्ही इलो वेंगुर्ला पाटकर हायस्कुलात. ह्या शाळेत मी तर शिकलेलो नाही, पण ह्याच कॉलेजात तेजस शिकलेलो. मग तेजस काय सांगू शकता, बऱ्याच दिवसांनी शाळेत इलो, कॉलेजात इलस?
म्हणजे तुका काय सांगू, ह्या शाळेत मी एकदम कॉलेजात खूप मजा मस्ती केली. आता ते दिवस आठवतो म्हणजे परत हे दिवस येऊचे ना.
येतले येतले, आता तुझे नाही पण तुझ्या पोरांचे दिवस येतले. तर मित्रांनो, तेजस तर आपल्या आठवणी सांगले, पण ह्या शाळेत जर तुम्ही कोण कोण शिकलाय असाल तर कमेंट करून नक्की मात्र सांगा. सर आमचे गावले हे सगळे मित्र बघू शकताय तुम्ही सर. आता जातो आतमध्ये, आता पाया पडाक. हय असता देवी. तर मित्रांनो, हयसर आता शाळेत गेल्यानंतर गावलो माका एक आमचो मित्र पारस. तर बघू शकताय, पारगो हयच शिकाक असता. त्या सरस्वती पूजन हिरो बनान एकदम इलेलो असा. शाळेत येऊची मजाच वेगळी असता. बऱ्याच वर्षांनी आता शाळेत इलेलो असं. तेव्हा आम्ही जेव्हा लहान होतो ना, तेव्हा पण असेच आम्ही मजा बिजा करू, सरस्वती वगैरे आणू, पोचवचा कार्यक्रम, जेवण वगैरे मस्त. तर पुन्हा एकदा शाळेत येऊन आमका खूप मजा इलेली असता. तर मित्रांनी आमच्या केळी ठेवूक हाडलेली असत देवीक. आता हयसर पूजा करतात त्याच्यामुळे थांबलेले असत. झाल्यानंतर आम्ही ठेवतलो केळी. आणि केळी ठेवलेली होत. आता काय गाराणा बिराणा घालतात बघूया हे. देवी यांका बरी बुद्धी दी. <laughs> सरस्वती बघून आता आम्ही निघालो गाडी अड्ड्याच्या दिशेने. पहिली देवी बघतो आणि मग पुढच्या प्रवासात जातो. मित्रांनो, आम्ही आता इलो गाडी अड्ड्यात. तुम्ही बघू शकता डेकोरेशन जर त्यांनी केला, पूर्ण एकदम लाइटिंग वगैरे लावलेली असा. तर आता देवी पण आपणा बघूची आहे, काय डेकोरेशन असा ती बघूची आमची पण इच्छा असा. मित्रांनो, डेकोरेशन बघून तुम्ही खुश होतालाच, तर डेकोरेशन तुमका दाखवतेच. अप्रतिम असं डेकोरेशन. ही जी तुम्ही प्रतिमा बघताय ती मूर्तिकार बंटी माडी यांनी साकारलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर प्रसादी घेतली आणि आता आम्ही निघालो कॅम्पाच्या दिशेने. कॅम्पसचं देवी असा ती आता देवी बघतलो आणि पुढच्या दिशेने. कॅम्पात थंयसर उरलो आणि ह्यो जोरदार पाऊस इलो. मागीर गाडी लायली आम्ही आणि देवी ही बघा समोरच असा, थंय जावचा असा, तुमका लवकरच दाखयतले देवी पण आणि डेकोरेशन पण.
प्रसादी वगैरे घेऊन आम्ही आता निघालो. आता दुसऱ्या ठिकाणी जाऊचे असो, पण तुमका एक सांगूचं असं की वेंगुर्ल्यातली खयची पण देवी बघा तुम्ही, त्यांचं डेकोरेशन आणि जी प्रतिमा असतात देवीची, ती बघून एकदम मन प्रसन्न होता. तुम्ही पण एकदा भेट दिलाय तर तुमका पण कळताला. तर मित्रांनो, आता आम्ही जातो सातेरी मंदिरकडे, तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो, आम्ही अशी आता गाडी लायलेली असा, तेजस पण व्लॉग बनवता. तर आता इलो आम्ही सातेरी मंदिरकडे. तर पहिले देवाच्या पाया पडतलो देवीच्या. मित्रांनो, मंदिरात प्रवेश करताना बघला की मस्त अशी सजावट केलेली आहे, असं बघू शकताय तुम्ही. तर सगळी भाविक भक्त दर्शनासाठी उभे असत. वाघाचं हलकं देखाव सुद्धा केलेला असता आणि हे असं सातेरी देवी. मंदिराचा जो आवार असा ना, तो एकदम देखणो असा आवार असा, म्हणजे तुमचं मन एकदम प्रफुल्लित होतला. तुमका पण दाखवते. मित्रांनो, सातेरी माते आता दर्शन घेतला, तर आता आम्ही पुढे जातो. शिवसेना शाखेकडे एक देवी बसयतात, तर आम्ही बघू जातो, त्यांना तुमका पण दाखवते. आता आम्ही शिवसेना शाखेकडे इलेलो असो, तुम्ही बघू शकताय बघा. तर आता आतमध्ये जाऊन आम्ही देवी बघतलो. तर मित्रांनो, शिवसेना शाखेकडची देवी बघून आता आम्ही इलो दाबोली नाक्यावर. दाबोली नाक्यावरची देवी बघतलो आणि मग जातलो घरात. आता दाबोली नाक्यावरसून आम्ही जातो आता दाबोलीत. दाबोलीत पण एका मंदिरात देवी आहे, ती बघतलो आणि मग जातलो घरात. मित्रांनो, आता वेंगुर्ल्यातली देवी बघून झाल्यानंतर आम्ही इलो आता दाबोलीमधल्या कुलस्वामी मंदिरमध्ये. तुम्ही बघू शकता या मंदिर, हय पण मित्रांनो देवी असता. तर आता आपण देवीचं दर्शन घेऊया. ह्या असा कुलस्वामीचं मंदिर आणि ह्याच्या समोरच असं हे बघा देवी. शकताय, सुंदर असं फुलाचं डेकोरेशन केला आणि हे असा देवी. देवी बघून एकदम मन प्रसन्न झालेला. तर मित्रांनो, सगळ्या देवींचं दर्शन तर घेऊन झालेलं असा. तर आता आम्ही चाललो घराच्या दिशेन. तर फायनली मित्रांनो, आम्ही सगळ्या देवींचं दर्शन घेऊन घराकडे इलेलो असो. तर खूप दिवसांनी व्हिडिओ टाकले, याच्यामुळे व्हिडिओत काय चुकला माकला असतात तर माफ करून घ्या. आणि व्हिडिओ जर आवडलो असतात तर लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असा चॅनलवर तर सबस्क्राईब करू विसरू नका.